महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग-पेण महामार्गावर असलेल्या छोट्या पुलाचे कठडे अचानक कोसळल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या मार्गावर शनिवार, रविवार मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि स्थानिकांची वाहतूक वाढते. लाखो वाहनं एकमेकांची स्पर्धा करत वेगानं धावत असल्याने या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता अधिकच वाढली. पुलाच्या कठड्यांचा आधार नाहीसा झाल्याने जड वाहनांना तसंच दुचाकीस्वारांना विशेष धोका निर्माण झालाय. स्थानिक रहिवाशांनी अनेकदा पुलाच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं, मात्र अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गर्दीच्या वेळात वाहनं रस्त्याच्या कडेला सरकताना थेट पुलाच्या खाली जाण्याचा धोका असल्याने नागरिकांनी तातडीनं संरक्षणात्मक कठडे उभारावेत आणि पुलाची संपूर्ण दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. वाहतूक विभागानं देखील या मार्गावर वाढत्या गर्दीचा विचार करून वेगमर्यादा काटेकोरपणे पाळली जावी आणि पुलाजवळ चेतावणी फलक, रात्री परावर्तक चिन्ह आणि पोलिसांचा तात्पुरता ताफा तैनात करावा असं सुचवलंय. दरम्यान प्रशासनाकडून पंचनाम्यासह दुरुस्तीची प्राथमिक पाहणी सुरू करण्यात आली असून हा अपघात प्रवण क्षेत्र तातडीने सुरक्षित करण्याचं आश्वासन दिलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.